नमस्कार, आज मी तुम्हाला एकदम नवीन व तितकीच सोपा उपवासाचा गोड पदार्थ दाखवणार आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी अर्धी वाटी भगर घेतलेली आहे. याला वरई, उपवासाचा तांदूळ पण म्हणतात. किराणा स्टोअरमध्ये सहज मिळतो. भगर आपण मिक्सरच्या भांड्यात घालूया. तुम्हाला वाटले की तुमच्या भगरीवर खूप धूळ आहे तर ओल्या कॉटनच्या रुमालावर भगर घेऊन मस्त चोळून घ्या, म्हणजे ती स्वच्छ होते. भगर बारीक करून घ्यायची आहे. ही बघा, अशा प्रकारे भगर आपल्याला रवाळ टेक्स्चरची दळून घ्यायची आहे. पुढची प्रोसेस करूया. त्यासाठी जाड बुडाच्या पॅनमध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घालूया. तूप वितळले की यात घालूया मगाशी केलेला भगरीचा रवा. याला मस्त खमंग भाजूया. इथे आपल्याला मीडियम गॅस ठेवायचा आहे. चार ते पाच मिनिटे याला खरपूस असे भाजायचे आहे. भगरीचा रवा छान भाजलेला आहे. सर्व घरात सुवास पसरलेला आहे. रव्याला मस्त गुलाबी रंग आलेला आहे. तुम्ही जवळून पाहू शकता. यात घालूया एक कप इतके पाणी. अर्धा कप भगरीसाठी एक कप पाणी परफेक्ट आहे. याला मस्त असे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. आपण उपमा शिरा जसा शिजवून घेतो तसा हा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. इथे मी नॉर्मल टेम्परेचरचे पाणी वापरलेले आहे. तुम्ही पाणी थोडेसे कोमट करून पण वापरू शकता. याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊया. मिश्रण आपले चांगले शिजले गेलेले आहे. आता यात आपण घालणार आहोत पाऊण कप इतका ऑर्गॅनिक गूळ घालूया. गूळ मी किसून वापरत आहे, म्हणजे तो पटकन एकजीव होतो. अर्धी वाटी भगरीसाठी पाऊण वाटी गूळ वापरलेला आहे. तुम्ही गुळाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. गूळ चांगला एकजीव करायचा आहे. गूळ घातल्यामुळे मिश्रण थोडेसे पातळ होते. संपूर्ण पिठात गूळ एकजीव झालेला आहे. यात घालूया अर्धा कप इतका डेसिकेटेड कोकोनट. भगरीच्या समप्रमाणात डेसिकेटेड कोकोनट वापरायचा आहे. तुम्ही याच्याऐवजी किसलेले खोबरं किंवा ओला नारळाचा चव पण वापरू शकता. याला चांगले मिक्स करूया. नारळामुळे याला खूप छान टेस्ट येते. आता यात घालूया एक चमचा वेलची पावडर. विलायचीमुळे खूप छान टेस्ट येते. साखर घालून बारीक केलेली विलायची पावडर वापरलेली आहे. पाव चमचा सुंठ पावडर घातली आहे. मिक्स करूया. मिश्रण आपले तयार झालेले आहे. आपण याची उपवासाची बर्फी बनवणार आहोत. फराळ करते वेळेस गोडासाठी हा पदार्थ एकदम परफेक्ट आहे. लक्षात ठेवा, मिश्रण चांगले घट्ट पाहिजे. तूप सोडेपर्यंत परतायचे आहे. इथे मी हा ट्रे घेतलेला आहे. याला सर्वकडे साजूक तूप लावले म्हणजे बर्फी पटकन निघायला मदत होते. मिश्रण यावर ओतूया.
बघा, पॅनला थोडेसुद्धा मिश्रण चिटकलेले नाही. स्पॅच्युलाच्या मदतीने याला एकसारखे करूया. असा चमचा नसेल तर वाटीच्या साह्याने याला एकसारखे थापून घ्यायचे आहे. ही उपवासाची बर्फी खायला खूप अप्रतिम लागते. नक्की ट्राय करून बघा. कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. वरतून थोडेसे बदामाचे काप टाकूया. किसलेला खोबऱ्याचा किस टाकला तरी चालेल. थोडंसं थंड होऊ द्या. थोड्या वेळाने बघा, मिश्रण आपले थोडेसे थंड झालेले आहे. याच्या वड्या बनवूया. तुमच्या आवडीप्रमाणे शेप देऊ शकता. मी वड्या चौकोनी कट केलेल्या आहेत. उपवासाच्या आणखीन रेसिपी चॅनलवर अपलोड आहेत, नक्की जाऊन पहा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण देते. तासभर याला सेट होऊ द्या. एक तास झालेला आहे. उलथनाच्या मदतीने वड्या मोकळ्या करूया. बघा किती पटकन वड्या मोकळ्या झालेल्या आहेत. किती सुंदर दिसत आहेत. कुणी ओळखू शकणार नाही ही उपवासाची बर्फी आहे म्हणून. एकदम मार्केटसारखी दिसत आहे. एवढ्या मिश्रणात अठरा ते एकोणीस वड्या मोठ्या आकाराच्या तयार होतात. चार ते पाच दिवस फ्रीजमध्ये आरामात टिकतात. अशा प्रकारे आपली उपवासाची बर्फी तयार झालेली आहे. नक्की बनवून पहा. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा. तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.